कृषीप्रधान भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. सोलापूरमध्ये त्यांचा जंगी कार्यक्रम झाला, मोठं भाषण झालं. या भाषणामध्ये ते शेतकऱ्यांवर काही बोलले का? बोलले असेल तर काय बोलले आणि बोलले नाही तर का नाही बोलले, यावर मी बोलणार आहे. नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील. 1 लाख लोकांना जी घरं दिली त्यांच्या घराचा गृहप्रवेश सोहळा पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. त्या भाषणाची सुरुवात साहजिकच पंतप्रधानांनी अयोध्येच्या मुद्द्यांवरनं केली. प्रभू श्रीराम विराजमान होत आहेत आणि त्यानंतर ते म्हणाले की ये मोदी की गारंटी है कि 2019 में हमने जो घोषणा की थी और आपको जो घर देने का वादा किया था वो वादा आज पूरा किया है और आपको घर मिला है. पुढे ते भावूक झाले, त्यांना रडायला आलं की माझ्या बालपणात सुद्धा मला असं राहायला घर नव्हतं, आज ते तुम्हाला मिळते, तुम्ही भाग्यशाली आहात. पुढे ते असं म्हणाले की 25 करोड लोक जे आहेत ते आम्ही गरिबीतून बाहेर काढलेत आणि हे 10 वर्षाची मोदीची किंवा आमच्या सरकारची खूप मोठी तपश्चर्या आहे. त्या तपश्चर्यामुळे 25 करोड लोक गरिबीच्या रेषेतून आम्ही बाहेर काढलेत. पुढे ते असं म्हणाले की तुमच्या खिशातला मोबाईल बाहेर काढा, फ्लॅश लावा, तो फ्लॅश तुम्ही असा असा हलवा आणि दाखवा, आप बहुत बडी तादाद में आप लोग यहाँ पे आए हो. पुढे पंतप्रधान म्हणतात की 22 जानेवारीला सर्वांनी आपापल्या घरी दिवाळी साजरी करायची. लोक उत्स्फूर्तपणे टाळ्या वाजवत होते, उभे राहून पंतप्रधानांना त्या ठिकाणी अभिवादन करत होते. परंतु त्या लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा होते. परंतु शेतकऱ्यांवर त्या भाषणामध्ये पंतप्रधान मोदी साहेबांनी ब्र शब्द सुद्धा काढलेला नाही. एक छदाम किंवा एक शब्द सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात त्या ठिकाणी काढला नाही. अन्न, वस्त्र, निवारा, घर, त्यानंतर सामाजिक न्याय की गॅरंटी, शौचालय, म्हणजे जवळपास पंडित जवाहरलाल नेहरू पासून तर पंतप्रधान नरेंद्र मोदीपर्यंत सगळे पंतप्रधान अन्न, वस्त्र, निवारा याच गोष्टीवर राजकारण करत इथपर्यंत आलेले आहेत. कधीपर्यंत हेच मुद्दे आमच्या राजकारणामध्ये असणार आहेत, कधी आम्हाला पक्के घरं भेटणार आणि या सगळ्याच्या पुढे आम्ही जाणार आहेत. एकीकडे आपण विचार जर केला तर भारत हा महासत्ता होण्याच्या दिशेनं मार्गक्रमण करत असताना दुसरीकडे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहेत, ते प्रमाण हे डोळ्यात अंजन घालणारं आहे. त्याचबरोबर एकीकडे आपण विकासाचा दर सांगतोय, पण दुसरीकडे आपल्या बेरोजगारांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढती आहे. त्याचबरोबर दुसरीकडे आपण अन्नधान्यानं परिपूर्ण आहोत असं सांगत असलो, आपले कोठारं भरलेले आहेत असं सांगत असलो, तरी सुद्धा तिसरीकडे आपल्या देशामध्ये कुपोषणाचे बळी सुद्धा मोठ्या प्रमाणात जात आहेत. हे वास्तव सुद्धा राज्यकर्त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. या भाषणामध्ये एक साधा शब्दही पंतप्रधानांनी शेतकऱ्यांविषयी काढू नये. आपण बघितलं, मागं नाशिकला आले होते, मुंबईला आले होते, अटल सेतू किंवा बाकीच्या वेगवेगळ्या गोष्टीचं उद्घाटन केलं जातंय, त्यातून जनतेला सांगितले जातंय की आम्ही तुम्हाला जे सांगितलं होतं ते आम्ही करून दाखवलेलं आहे, त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे आणि मोदी की गॅरंटी आहे. म्हणजे बाकी सगळ्या लोकांना त्या ठिकाणी मान सन्मान दिला जातोय, त्यांचं मतदान आपल्याला घ्यावं लागतं याचं भान पंतप्रधानांना आहे, परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत काहीच केल्या जात नाही आणि शेतकऱ्यांना गृहीतही धरल्या जात नाही. ही वाईट वास्तव या कृषीप्रधान देशाचं आहे आणि याला कारणही तितकासा शेतकरी आहे. तो गटातटामध्ये विभागलेला आहे, तो जाती जातीमध्ये विभागलेला आहे, तो पक्षापक्षामध्ये विभागलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला तो स्वतः शेतकरी आहे याची जाणीव फक्त शेतमाल विकत असताना जेव्हा कमी भाव मिळतो, उत्पादन खर्च भरून निघत नाही त्याच वेळेस होती. बाकी तो पक्षाचा कार्यकर्ता असतो, बाकी तो सामाजिक कार्यकर्ता असतो, बाकी तो वावरत असतो, परंतु शेतकरी म्हणून तो फार कमी काळ असतो. म्हणून सर्व जाती धर्माचे जे शेतकरी आहेत त्यांनी एकत्रित येणं गरजेचं आहे, नाहीतर या देशातल्या शेतकऱ्याला शेती सोडावं लागू शकते. आता अनेकांचं काय होईल माहितीये का, की हा खूप मोदींच्या विरोधात बोलतो, हा अँटी मोदी आहे किंवा हा काँग्रेसी आहे, असं बरेच जण म्हणतील. त्यांना मी काही महत्त्व देत नाही, कारण की बाकी सगळ्या गोष्टीपेक्षा आम्हाला आमचा शेतकरी बाप महत्त्वाचा आहे आणि त्या शेतकरी बापासाठी आम्ही बोलत राहणार, तोपर्यंत बोलत राहणार जोपर्यंत हे सरकार किंवा मोदी साहेब शेतकऱ्यांच्या बाजूचे धोरणं आखत नाहीत. आता तुमचं मत काय आहे कमेंट्समध्ये नोंदवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला ज्ञानेश्वर खरात पाटील. धन्यवाद.